नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दाल तडका आणि जीरा राईस. पहिले दाल तडकासाठी आपण तयारी करून घेऊ. मिरच्या, कोथिंबीर, कांदा, लाल मिरच्या, टोमॅटो साल काढून बारीक चिरून घेतलेला आणि लसूण कुटून घेतलेला. त्यासाठी मी तुरीची आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेतली आहे. आता मी ती धुवून घेणार आहे. हे बघा, अशी स्वच्छ दोन वेळा दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्यातलं जे वरचं स्टार्च किंवा पावडर असते ती निघून जाते. आता आपण ही डाळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. हे बघा, अशी छानपैकी धुवून कुकरमध्ये पाणी टाकून शिजवून घेणार आहोत. मी डाळ शिजवण्यासाठी काही पण टाकणार नाही, फक्त पाणी टाकणार आहे. हे बघा, डाळीच्या दुप्पट मी पाणी टाकणार आहे शिजायला. आणि झाकण लावून मी साधारण 5 ते 7 शिट्ट्या करून घेणार. कुकर लावताना एक काळजी घ्यायची, पहिले आपण हाय फ्लेमवर ठेवायचा, नंतर मंद गॅसवर ठेवायचा. हे बघा, मंद गॅसवर जेव्हा आपण शिट्ट्या काढतो तेव्हा आपली डाळ एकदम छान शिजते आणि उतूही जात नाही. हे बघा, किती मस्त शिजली आहे. आता हिला आपण ह्याच चमच्याने मी घोटून घेणार आहे. आता फोडणी लावण्यासाठी मी तेल टाकते. हे बघा, तेल गरम झालं आहे. साधारण 2 पळ्या तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे. आपण टाकणार आहोत 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, लगेच हिरव्या मिरच्या ज्या आपण बारीक करून घेतल्या आहे उभ्या चिरून त्या, कांदा, हे सगळं आपण पहिले छान फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, मस्त फ्राय करून घ्यायचं. हे बघा, छान फ्राय झालं आहे. आता आपण यात टोमॅटो टाकणार आहोत. हे पण छान फ्राय करून घेणार आहोत. टोमॅटो पटकन फ्राय होतात म्हणून आपण कांदा जवळपास 80% फ्राय झाल्यावर टाकतो. हे बघा, छान टोमॅटो फ्राय होतो आहे. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा दाल तडकाची ऑर्डर देतो, जिरा राईसची ऑर्डर देतो, पण आपण प्रत्येक वेळा हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा जर असं घरच्या घरीच बनवून बघितलं तर किती मजा येईल. त्यासाठी मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते. हे बघा, किती अगदी 10 ते 15 मिनटात किंवा अर्ध्या तासात आपला दाल तडका घरी बनवून तयार होतो. आता मी टाकला आहे गरम मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, हिंग टाकला आहे चिमूटभर.
काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली अर्धा चमचा. आणि आता आपण हे मसाले शिजून घेऊ. घेतले की आपण आता यात डाळ मिक्स करणार. आता आपण ही छान मसाल्यांमध्ये मिक्स करू. हे बघा, छान मिक्स करून घ्यायची. हे बघा, मस्त रंग आला आहे. वाव, खरंच छान रंग आला आहे. आता याला आपण उकळी काढून घेऊ. आता मी यात गरम पाणी टाकलं आहे. हे बघा, उकळी काढून घेऊ. थोडी कोथिंबीर घालून घेऊ. हे बघा, थोडी उकळू देऊ आपण डाळीला. उकळी आली की गॅस मंद करायचा आणि अजून थोडी रेस्ट होऊ द्यायची. आता आपण 1 चमचा मीठ घातले डाळ. आता आपण तडका लावून घेऊ. अशा एका कढईमध्ये मी तूप घालणार आहे. आता आपण डाळ बनवताना तेल घातलं होतं, आता मी 2 चमचे तूप घालणार आहे तडक्याला. हे बघा, तूप गरम झालं की मग आपण त्यात टाकणार आहोत कुटून घेतलेला लसूण, काश्मीरी लाल मिरच्या 2 तुकडे करून टाकले आहे मी. आणि त्याचबरोबर आपण टाकणार आहोत 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर. हे बघा, छान तडका लागला आहे. आणि आता आपण जी डाळ शिजवून घेतली आहे, मस्त फोडणी लावून घेतली आहे, त्यात आपण हा तडका वरून घालणार आहोत. हे बघा, असं मस्त वरून घालणार आहोत. वाव, खरंच खूप छान दिसते आणि तोंडाला तर पाणीच आलं आहे. पण आपला अजून जीरा राईस बनवायचा आहे, मग आपण खाऊ. हे बघा, खमंग अशी आपली दाल तडका बनवून रेडी झाला आहे. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. तुम्ही पण ह्या पद्धतीने दाल तडका करून बघा आणि मला तुमचं दाल तडका कसा बनला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे. दाल तडका बनला आहे. आता आपण जीरा राईस बनवून घेऊ. त्यासाठी मी 2 वाट्या लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही लांब दाण्याचा तांदूळ वापरू शकता. हे बघा, असा लांब लांब दाण्याचा तांदूळ आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता. मी हा वापरला आहे. हा बघा, लांब दाण्याचा ट्रान्सपरंट दिसतो असा तांदूळ. त्याला मी 2 वेळा पाणी टाकून धुवून घेणार आहे. हे बघा, मी 2 वेळा पाणी टाकून धुवून घेते.
हे बघा, 2 वेळा पाणी टाकून धुवून झाला आहे. मी आता त्यात पाणी टाकून थोडंसं 10 मिनटं रेस्ट करू देणार आहे तांदूळ. तर 10 मिनटं झाले आहे. आता आपण याला गॅसवर शिजवायला ठेवू. आपण जेवढा तांदूळ घेतला त्याच्या 1.5 पट मी पाणी टाकणार आहे. त्याचबरोबर मी 1 चमचा मीठ टाकलं आणि थोडंसं अर्ध पळी तेल, ते याच्यासाठी की तांदूळ एकमेकाला नको चिटकायला. आता भाताला उकळी आली आहे. आता आपण गॅस मंद करून त्याच्यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनटं शिजू देऊ. हे बघा, भात जवळपास शिजत आला आहे. अजून थोडा वेळ ठेवू. हे बघा, भात शिजला आहे पूर्ण. आता आपण त्याला खाली उतरून घेतलं. हे बघा, आता मोकळा करून घेऊ. हे बघा, छान मोकळा मोकळा झाला आहे. आता आपण यालाही जो आपल्याला जिराचा तडका लावायचा आहे तो लावून घेऊ. जिरा राईससाठी मी एक मोठी कढई ठेवली आहे, त्यात मी तेल घालणार आहे. हे बघा, मी साधारण 2 पळ्या तेल घालते. तेल तापलंय. आता मी यात घालणार आहे 1 चमचा मोहरी, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे. छान तडतडलेत. आता आपण ह्या स्टेजला थोडी कोथिंबीर घालून घेणार. हे बघा, अशी कोथिंबीर बऱ्यापैकी घालून घ्यायची. तिला पण छान तडतडू द्यायचं. मग आपण जो भात मोकळा करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा. हे बघा, असा सगळा भात आपण टाकून घेतला आहे कढईमध्ये. आणि आता आपण छान हे मिक्स करणार, म्हणजे आपला जिरा राईस रेडी होईल. हे बघा, असं सगळ्या बाजूने छान मिक्स करून घ्यायचा. सांडशीने पकडायचं म्हणजे कढई हलणार नाही. हे बघा, सगळा राईस जवळपास मिक्स झाला आहे. अजून थोडा मिक्स करून घेऊ, म्हणजे जिरे, मोहरी आणि जी कोथिंबीर टाकली ती एकसारखी मिक्स होईल आणि छान दिसेल. हे बघा, छान हलवून झालं आहे. आता आपण परत थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, छान दिसतो आहे.
भरपूर कोथिंबीर वापरली आहे, कारण त्यात आपण जेव्हा रेस्टॉरंटमध्ये बघतो तेव्हा मेन कोथिंबीरच दिसते जिरे मोहरीपेक्षा, पण आपल्याला सगळंच दिसलं पाहिजे म्हणून आपण असं छान बनवायचं आहे. अशा प्रकारे आपला छान जीरा राईस आणि दाल तडका बनवून रेडी झाला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तुम्ही पण अशा प्रकारे जीरा राईस आणि दाल तडका बनवून बघा आणि रेसिपी कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण अजून माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला जेव्हा नवीन नोटिफिकेशन येईल तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा दिसेल. Thank you.